नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला अळवड्या दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी अळवाची 2 पाने घेतलेली आहेत, 2 वाट्या बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, पाव वाटी कोकमाचा आगळ घेतलेला आहे, लिंबा एवढा गूळ घेतलेला आहे आणि पाणी घेतलेलं आहे 1 ग्लास. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर मी आता सगळे मिश्रण एकजीव करून घेणार आहे, म्हणजेच बेसन, गूळ, कोकमाचा आगळ, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ हे सगळे मी मिश्रण एकजीव करून घेते. बेसन, गूळ, कोकमाचा आगळ, लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला आणि मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता हे मिश्रण एकजीव झालं केल्यावर मावेल तितकं आपण पाणी घालणार आहोत या मिश्रणात. आता पाणी घातल्यानंतर मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आपण. तर मी मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. तर इथे अळवाचं एक पान घेतलेलं आहे ताटामध्ये. तर या अळव्याच्या पानाला आता आपण जे केलेले मिश्रण ते लावायचं आहे. आता हे सगळं मिश्रण लावून झाल्याच्या नंतर या पानाचे कोन आहेत, हे, हे आणि हे असं 3 कोन दुमडून घ्यायचे आहेत मिश्रण लावल्यानंतर.
तर ह्या पानाला पूर्ण मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता ह्या पानाच्या विरुद्ध दुसरं अळवाचं पान ठेवायचं आहे आणि ह्याला सुद्धा मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता ह्या पानाचे सुद्धा असे 3 कोन आपण दुमडून घेणार आहोत मिश्रण लावून. आता बाजूबाजूने आपल्याला अशी पानाची घडी करायची आहे.
तर अशा पद्धतीने अशी घडी घालायची आहे. तर अशा पद्धतीने अळवाच्या पानाची घडी करून दोऱ्याने अशी गुंडाळून घ्यायची. आता ही अळवाच्या पानाची घडी आता कुकरमध्ये उकडत ठेवणार आहे. तर आता आपण कुकरमध्ये ही अळवाची घडी ठेवूया. तर इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आणि ही अळवाची घडी थोडीशी मोठी होते म्हणून सुरीने कापून घेणार आहे. आता हे कुकरचं भांडं कुकरमध्ये ठेवणार आहे. कुकरची शिट्टी काढून 10 मिनिटं आपण उकडून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. आता कुकर थंड झाल्याच्या नंतर बघू आपण. तर मी अळवाची घडी म्हणजेच अळवाच्या पानाची घडी मी कुकरच्या भांड्यातून काढून प्लेटमध्ये ठेवली. नंतर थंड झाल्याच्या नंतर बांधलेला दोरा काढून घेतला आणि नंतर मधोमध अशी कापून घेतली. आता आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तेव्हा अशी मी वडी पाडलेली आहे. अशा आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा मी वड्या पाडून घेतल्या आहेत. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. आता वडी घालत आहे. आता ह्या वड्या छान आपण खरपूस तळून घेणार आहोत. तर आपल्या वड्या छान भाजून झालेल्या आहेत खरपूस. आता मी कढईतून तव्यावर काढून घेत आहे. तर मी अळवड्या केलेल्या आहेत. कोकणामध्ये अळवड्या अशाच पद्धतीने करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.